समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
कायमस्वरूपी दुष्काळी खटाव तालुक्यातील अनेक गावात वादळी वाऱ्यासह वळीव पावसानं जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या जनतेला चांगलाच दिलासा मिळाला. त्याचबरोबर बळीराजाला शेतीच्या मशागतीसाठी चांगला फायदा होणार आहे. असं असलं तरी वादळामुळे काही ठिकाणी राहती घरे, जनावरांच्या गोठ्याच्या छताचे पत्रे उडाल्यानं काही लोकांचं नुकसान झालंय. कातरखटाव मायणी रस्त्यावर कातरखटाव गावच्या हद्दीत बादशाही ढाब्यानजीक पिंपरणीचे झाड कोसळल्यानं काही काळ महामार्गावरील वाहतूक सेवा ठप्प झाली होती. सोमवारी सकाळीपासूनच वातावरणात जोरदार गरमी होती. दुपारी 5 वाजण्याच्या आसपास शिंगणापूर, दहिवडी, पिंगळी, मांडवे बाजूनं पावसास प्रारंभ झाला. हा पाऊस सुमारे अर्धा ते पाऊण तास सुरू होता. त्यामध्ये वडूज परिसर, कातरखटाव, सिद्धेश्वर, कुरोली आणि इतर काही भागात समाधानकारक पाऊस झाल्याची चर्चा आहे. वाकेश्वर येथे मधुकर शामराव फडतरे यांचे गुरांच्या गोठ्याचे तसेच वडूज पुसेगाव रस्त्यावरील शिवार ढाब्याचे पत्रे उडाल्यानं मोठं आर्थिक नुकसान झालंय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. तर दहिवडी येथे दुपारी लवकर पाऊस सुरू झाल्यानं बाजार करूंची चांगलीच तारांबळ उडाली. दरम्यान औंध घाटमाथा ते सातारा रस्त्यावर पवारवाडी ते जयपूर दरम्यान वीज वितरणची वायर तुटून रस्त्यावर पडल्याचं काही जागृत नागरिकांनी सोशल मीडियावर व्हायरल केल्यानं एकच खळबळ उडाली. कातरखटाव येथे झाडे पडल्याने वाहतुकीचा खेळ खंडोबा झाला होता. ही बाब लक्षात येताच स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि बादशाही ढाब्याचे मालक आसिफभाई मुल्ला आणि सहकाऱ्यांनी पुढाकार घेऊन भर पावसात जेसीबी मशीनच्या सहाय्यानं पडलेल्या झाडांची विल्हेवाट लावल्यानं वाहनधारकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय.
नमस्कार, मी नंदकुमार पवार, कापड व्यापारी वडूज बोलतोय. गेली 2 वर्षे खटाव तालुक्यात पाऊस फारच कमी पडल्यामुळे दुष्काळाचे तीव्र सावट वडूज नगरीवर होते. आता वळवाचा थोडा थोडा पाऊस पडू लागल्यामुळे जरा समाधानाचा आशा निर्माण होईल, कारण गेली 2 वर्ष कापड व्यापार आणि सर्व व्यापारावर खूप मंदीची सावट आहे. आता या अपेक्षा करूया, आज जरा वडूजमध्ये थोडा पाऊस झाला, असाच भरपूर पाऊस पडावा हे परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि असंही सुख समाधान सर्वांना लाभावे ही विनंती करतो परमेश्वर चरणी.
नमस्कार, मी विनायक निकम, डाळमुडी. आज डाळमुडी परिसरात भरपूर पाऊस झाल्यामुळं पाण्याची टंचाई कमी झालेली आहे. ऊस पिकाला जीवदान मिळालेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे इथून पुढे असाच पाऊस पडेल अशी अपेक्षा करतो. जनावरांच्या चाऱ्याची टंचाई झालेली होती, प्यायच्या पाण्याची टंचाई होती.
हं.
त्या पावसामुळे थोडंसं जीवदान मिळेल.
हं.
असाच भरपूर पाऊस पडावा.
असाच पाऊस पुढेही भरपूर पडावा एवढी विनंती.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि पांडुरंग भांडवलकर, कातरखटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.